राज्य पातळीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती अतिशय भक्कम आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि शिंदे सेना, या पक्षामध्ये कुठेतरी विसंगती आहे. या संदर्भात जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महायुतीच्या संदर्भात भाजपाचे नेते, लोहा कंधार विधानसभेचे तगडे उमेदवार माननीय एकनाथदादा पवार यांच्याशी आपण या एकंदरीत जिल्ह्याच्या राजकारणाविषयी थोडक्यात दिलखुलासपणे आपण चर्चा करत आहोत. Hindvi Bana लाईव्ह मध्ये दादा आपलं मनपूर्वक स्वागत. राज्य पातळीवर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार हे एकत्रितपणे काम करताना आपल्याला दिसत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही राज्य पातळीवर महायुती म्हणूनच लढत आहोत अशा पद्धतीचं सुतोवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेला आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिंदे सेना यांचं कुठेतरी एक वाक्यता दिसत नाही. शिंदे सेना आणि अजितदादा यांचा पक्ष हा भाजपला अतिशय जवळचा असं वाटत नाही, याचं कारण नेमकं काय आहे?
खर तर नांदेड जिल्ह्याचं राजकारणी खूप वेगळं राजकारण आहे. इथला आत्ताचा राष्ट्रवादीचा नेता फक्त अशोक चव्हाण साहेबांवर टीका करणं आणि आपलं राजकारण करणं याच्याशिवाय दुसरं काही करत नाही. आदरणीय देवेंद्रजींनी आपल्याला हेही सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आम्ही युतीमध्ये लढू, परंतु एक गोष्ट आदरणीय देवेंद्रजी बोलले, काही ठिकाणी आपल्याला अपवादात्मक कार्यकर्त्यांच्यासाठी स्वतंत्र निवडणुकी लढवावी लागेल, लक्षात ठेवा. त्यामुळं आता लोकसभेच्या निवडणुका नाहीत का विधानसभेच्या निवडणुका नाही, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये लढवण्याची संधी ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येच देऊ शकते. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद या ठिकाणी अगोदर किती होती हा मी याच्यावर म्हणणार नाही, परंतु अशोक चव्हाण साहेबांच्या प्रवेशाच्या नंतर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, लक्षात ठेवा. आमचे 5 आमदार आहेत, 9 विधानसभा मतदारसंघापैकी 5 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि जेव्हा 5 आमदार 2 खासदार या मतदारसंघामध्ये असताना मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोणाबरोबर युती करायची गरज नाही, आम्ही स्वबळावर या ठिकाणी सत्ता आणू शकतो, ही परिस्थिती आहे. त्यामुळे अनेक जण म्हणत असतील, अनेकांना कसं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये असं तुम्हाला कधी कधी असं वाटेल की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश नाही आले, परंतु भारतीय जनता पार्टीची ऑलरेडी ताकद आहे ना. आज नांदेड महापालिकेमध्ये जवळपास 50च्या जवळपास हे नगरसेवक आहेत, ते नगरसेवक घेऊन 74 पैकी 50ची तर आज माजी नगरसेवकांची ताकद आहे. अनेक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य या ठिकाणी माजी झालेले आहेत. त्यामुळे ती जी ताकद जर बघितली तर मला असं वाटतंय की आपण एखाद्याला पक्षामध्ये माणूस कधी घेतो, त्या पक्षामध्ये एखाद्या नेतृत्वाची, एखाद्या गटामध्ये, एखाद्या जिल्हा परिषदेच्या सर्कलमध्ये एखाद्याची गरज आहे, त्याला उमेदवार नाही, अशाच ठिकाणचे प्रवेश खरं तर या ठिकाणी केलेले आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी देशामध्ये एक नंबरचा पक्ष आहे, राज्यामधला एक नंबरचा पक्ष आहे. आदरणीय देवेंद्रजीच्या, आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये या पक्षाची वाटचाल चालू आहे, तेवढ्याच ताकदीने या जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची ही वाटचाली त्याच पद्धतीने चालू आहे. त्यामुळे उथळ पाण्याला खळखळाट जास्त अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणच्या राष्ट्रवादीची नेते मंडळी करत असतील, त्यांच्या वल्गनांना, त्यांच्या अशा वायफळ बडबडींना भारतीय जनता पार्टी भीक घालत नाही. भाजप ही संत पद्धतीनं आपल्या पद्धतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका ह्या 100% जिंकण्याच्या दृष्टीने आम्ही सगळेजण कामाला लागलो.
नाही, नेमकं कसं आहे सर की जिल्ह्यामध्ये आज घडीला सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशासाठी असे रांग लागली होती आणि विविध सोहळे घेण्यात आले, परंतु आता आज घडीला भाजपा प्रवेश सोहळा हा थोडासा खंडित झाल्यासारखा वाटतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आजही प्रवेश सोहळे जोरदारपणे घेत आहे.
असं एक गोष्ट निश्चित आहे की तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये निवडणुकाचा वातावरण संपल्यानंतर पुढच्या निवडणुका आल्या, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद आहे किंवा अजूनही ताकद वाढवायची आहे, तर तुम्हाला येणाऱ्या 15 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये अनेक जणांचे भारतीय जनता पार्टीचे प्रवेश आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसतील. आणि जे 3 वेळा अजितदादांचा दौरा केला गेला याचा अर्थच असा आहे की या ठिकाणी एखाद्या जिल्हा परिषदेच्या सर्कलमधल्या उमेदवाराचा प्रवेश त्याच्या गावामध्ये करून घेणं, तिथला कार्यक्रम करणं, आणि तिन्ही जरी कार्यक्रम जर बघितले तर तुम्ही तिन्ही त्या ठिकाणच्या प्रवेशाला आलेली जर गर्दी बघितली तर तीच माणसं सगळीकडे आहेत, वेगळी माणसं नाही आहेत, लक्षात ठेवा. आणि भारतीय जनता पार्टी मला म्हटलं की तुम्हाला पुढच्या येणाऱ्या 26 तारखेला म्हणजे अजूनही अमितभाई शहाची सभा आपण नांदेडमध्ये घेतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे ते चित्र ती जी सभा असेल ते विक्रमी सभा असेल नांदेडमधल्या इतिहासामध्ये जवळपास 50,000 लोकांच्या जवळपास, लाखाच्या जवळपास गर्दी त्या ठिकाणी सभेला दिसणार आहे. त्यामुळे कोण किती छोटा एखाद्या सर्कलला कार्यक्रम घेतला, एखाद्या गावात कार्यक्रम घेतला, आम्ही नांदेडच्या मैदानावर माननीय या देशाचे लाडके गृहमंत्री अमितभाई शहांची सभा, त्या सभेला माननीय मुख्यमंत्री साहेब पण येतील आणि एकच आम्ही षटकार मारू. त्यामुळे एक कार्यक्रम घेतला म्हणून नाही, आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक प्रवेश सुद्धा तुम्हाला या जिल्ह्यामध्ये झालेले दिसतील, याच्यामध्ये नवीन नाही आहे.
मग जिल्हा स्तरावर नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुती म्हणून आपण एकत्र येणार की येणार नाही?
मला नाही वाटत की आमच्याकडे कार्यकर्त्यांची संख्याच एवढी आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी निवडणूक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला न्याय देणं हे खरं तर आमच्या नेतृत्वाला योग्य वाटतंय. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही लोकल लेवलचा निश्चित जर विचार केला तर स्वतंत्रपणे लढण्याची भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि तयारी आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये आज घडीला भाजपा विरुद्ध अजित पवार पक्ष असा ह्या भाजप राष्ट्रवादीचा हा जो संघर्ष आहे, त्यामध्ये तुमची लढाई नेमकी कुणासोबत होईल जिल्हा स्तरावर?
एक गोष्ट की लढाईमध्ये कोण समोर लढते हा महत्वाचा नाही, लढाई लढाई असते, लक्षात ठेवा. म्हणजे कुणाच्या समोर, आमच्या समोर एखाद्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार असेल, आमच्या एखाद्या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, लढाईमध्ये जो आमच्या विरोधामध्ये लढतो त्याच्याच विरोधामध्ये लढाई असेल. त्यामुळे कोणी आलं तर भारतीय जनता पार्टीला फरक पडणार नाही. मी तुम्हाला असं
मी असं म्हणत नाही की आपली लढाई जी आहे भाजपा उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, या निवडणुकीमध्ये आपला प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष कुठला राहील?
त्या त्यावेळच्या चित्रावर असेल ना.
मग काँग्रेसला आपण काही गृहीत धरणार आहात की नाही जिल्ह्यात?
अनेक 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 हे बघा, काँग्रेसची पण हे बघा, काँग्रेसचा या ठिकाणी नांदेड लोकसभेमध्ये खासदार आहे, काँग्रेसची पण ताकद आहे. काँग्रेसची नांदेड शहरामध्ये काही नगरसेवक आहेत, त्यांची त्या ठिकाणी ताकद आहे. त्यामुळे म्हटलं की त्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये किंवा त्या प्रभागामध्ये कोण आमचा विरोधक आहे हे ज्यावेळेस उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर आमचा दुश्मन नंबर 1 कोण हे त्यावेळेस तयार होईल, लक्षात ठेवा. आणि त्या चित्रानुसार आमची पुढची लढाई असेल.
लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत, प्रतापराव पाटील चिखलीकर. मग त्यांच्या या मतदारसंघामध्ये त्यांचं जे काही राजकीय वर्चस्व आहे हे रोखण्यासाठी आपली काय राजकीय रणनीती राहणार आहे पुढच्या काळात?
खर तर लोहा कंधार मतदारसंघामध्ये जेवढं मतदान झालं तेवढ्या मतदानापैकी साधारणतः 71,000 मतं त्यांना मिळाली, 61,000 मतं मला मिळाली. आणि जर मताची जर टक्केवारी जर बघितली तर 1,60,000 मतं चिखलीकरांच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये. आम्ही निश्चितच एक विचार करतोय की 1,60,000 जी मतं आहेत ती एकत्रित कशी आमचे राहतील, आणि ही एकत्रित मतं ठेवण्यामध्ये जरी आम्ही सक्सेस झालो तर मला असं वाटतं की ना लोहा कंधार मतदारसंघामधल्या सगळ्या जिल्हा परिषदा, दोन्ही नगरपालिका आम्ही 100% जिंकू. या दृष्टीने आम्ही काम करतोय, लक्षात. त्यामुळे तुम्ही जर बघितलं, आमचे तगडे मंडळाचे अध्यक्ष आम्ही या ठिकाणी केले. म्हणजे मंडळाच्या अध्यक्षाला आमचे जिल्ह्यावर नेतृत्व करणारे, मतदारसंघावर नेतृत्व करणारे पदाधिकारी असताना सुद्धा आम्ही त्या त्या मंडळामध्ये त्यांना मंडल अध्यक्ष एवढ्यासाठी केलं की ही लढाई आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थाची लोहा कंधारमध्ये जिंकायची आहे, लक्षात ठेवा.
नाही, गंमत अशी आहे की शहराची जी काही भौगोलिक रचना आहे, आता उदाहरणार्थ कंधार घेऊ आपण, कंधारमध्ये भाजप कमकुवत आहे असं आपल्याला वाटतंय का?
हे बघा, ज्या ठिकाणी कमकुवत आहे त्या ठिकाणी कंधारची जी लढाई आहे तर कंधारला आम्ही भाजप म्हणून लढणार नाही, कंधार शहर विकास आघाडी करून लढू. मार्ग आहेत ना, लक्षात ठेवा. आम्हाला बी या ठिकाणी एकाच एक, मी माझ्या बोलण्यामधले सांगितले की 70,000 वर्सेस 1,60,000 हे मताचं कॉम्बिनेशन आहे. हे मताचं कॉम्बिनेशन आम्ही त्या त्या ठिकाणच्या रचनेनुसार, त्या त्या ठिकाणच्या राजकीय परिस्थितीनुसारच आम्ही करणार आहोत. त्यामुळे कंधार शहरामध्ये आदरणीय अरविंददादा नळगेंची ताकद आहे. अरविंददादा नळगेंना बी आम्ही विनंती करणार आहे की कंधारमध्ये सुद्धा एकास एक लढत कशी होईल. एकास एक लढत ज्या दिवशी कंधारमध्ये होईल, मला खात्री आहे की कंधारची नगरपालिका सुद्धा कंधार शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निश्चितच आमच्या ताब्यात येऊ शकतो आणि कंधारचा विकास खऱ्या अर्थानं करू शकतो. त्यामुळं कंधारला आमची जी लढाई आहे ते सोबत आले तर त्यांच्यासोबत घेऊ, परंतु आमचा दुश्मन नंबर 1 तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्ये आम्हाला या ठिकाणी लढावंच लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि लढावंच नाही तर जिंकावं लागणार, यासाठी आम्ही या पुढच्या काळामध्ये आम्ही सगळेजण काम करू.
म्हणजे पक्षीय चिन्ह सोडून देऊन फक्त शहर विकास आघाडी करण्याचा आपला मानस आहे कंधारमध्ये.
निश्चित 100%
मग ते त्यामध्ये समाविष्ट होणारे ज्या आघाडीमधले जे काही पक्ष असतील किंवा नेते असतील ते पक्ष बाजूला ठेवून तुम्ही एकत्रित आघाडीची मोठ बांधणार एकाची.
एकाच एक करावंच लागणार आहे, लक्षात ठेवा. या मतदारसंघामध्ये लागलेला, मी माझ्या निवडणुकीच्या काळात पण म्हणत होतो, या मतदारसंघामध्ये लागलेला जो डाग आहे तो जर पुसायचा असेल, निश्चितच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कमी पडलो, अनेक उमेदवाराचं आमचं मताचं डिव्हिजन झालं, लक्षात ठेवा. आणि मताच्या डिव्हिजनचा फायदा इथल्या या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळाला. त्यामुळे त्यांनी एक आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की रे बाबा तुला 70,000 मतं मिळाली, 71,000 मतं मिळाली, पण आपल्या विरोधामध्ये 1,60,000 मतं मिळाली. 1,60,000 मतं त्यांच्या विरोधामध्ये आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे कंधारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मताचं विभाजन होणार नाही याची काळजी आम्ही आजपासून चालू केलेली आहे. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या महिनाभराच्या काळामध्ये त्या ठिकाणचे आरक्षण, त्या ठिकाणचे सगळे पडल्यानंतर आम्ही या ठिकाणी आमच्या दुश्मन नंबर 1ला या मतदारसंघाला लोक खरं तर कंटाळलेली होती. राष्ट्रवादीचा काँग्रेसचा आमदार किती जरी चोऱ्यानं म्हणत असेल, आज मनानं म्हणलं की मी निवडून मी जिंकलोय, लक्षात ठेवा. अरे 6 महिन्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस एखादा आनंद दिसत नाही, तुमच्या चेहऱ्यावर तेज दिसत नाही, याचा अर्थच असा आहे की तुम्ही नैतिकदृष्ट्या या ठिकाणी पराभूत आहात. त्यामुळे पराभूत मानसिकता घेऊन या मतदारसंघामध्ये लढण्याची जे तुम्ही दाखवताय, डरकाळ्या फोडताय, लक्षात ठेवा. त्या डरकाळ्या या पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला या ठिकाणची जनता ही 100% दिसून येईल.
जी परिस्थिती कंधारची आहे तशीच परिस्थिती लोहा शहराची आहे. लोह्यामध्ये सुद्धा मागासवर्गीय अल्पसंख्याक हे जे मतदान आहे हे थोडस भाजपापासून थोडस दूर अंतर राखून राहतं. मग या
मी म्हटलं ना तुम्हाला, मी एक गोष्ट तुम्हाला म्हटलं की लोहा आणि कंधारची नगरपालिका आम्हाला जिंकायची.
लोकांच्या नेत्यासाठी.
त्या त्या ठिकाणच्या राजकीय परिस्थितीमध्ये त्या त्या ठिकाणचे चांगले कार्यकर्ते घेऊन आम्हाला या ठिकाणी एकास एक लढत द्यायची. आमची लढाई इथं एक एक लक्षात ठेवा, पहिलं वाक्य म्हणतो, एकास एक लढाई द्यायची. एखाद्या ठिकाणी आम्हाला माघार घ्यावा लागेल, एका ठिकाणी आम्हाला 10 पावलं पुढे जावं लागेल. अशा पद्धतीचं चित्र करून मी या कंधारला म्हणजे 25-30 वर्षाचा कंधारचा जर इतिहास बघितला, या मतदारसंघाचा बघितला, हा विकासापासून अनेक कोसो दूर असलेला हा मतदारसंघ आहे. कुठेतरी इथल्या लोकांना आजही मनापासून असं वाटतं की आमच्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावांचा विकास झाला पाहिजे. म्हणजे 2000 वर्षापूर्वीचं कंधारचं गाव सुद्धा किती जरी छाती ठोकपणे मी म्हणत असेल की मला कंधारला हे केलं, म्हणजे कंधार शहर संध्याकाळी 7 वाजता बंद होते, हे तुम्ही कंधारला दिलं का? हा जाब पुढच्या काळामध्ये या ठिकाणी विचारला जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि अशाच पद्धतीचा विचार करून दोन्ही नगरपालिकांमध्येच नाही तर 9च्या 9 जेवढे आमचे आज या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल आहे त्या सगळ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही एक प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आम्हाला एकास एक लढाई द्यायची आहे. या मतदारसंघाला लागलेला, या तालुक्याला लागलेला डाग जर पुसायचा असेल, आम्हाला सगळ्यांना एकत्रित ही लढाई जिंकावी लागणार आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय.
मग त्या दृष्टीनं काही म्हणजे बैठका वगैरे चालू आहे?
निश्चय वाटचाली चालू आहे, बोलणं चालू आहे सगळीकडे.
अच्छा, मग आपला फोकस आता म्हणजे कंधार म्हणजे इथल्या या मतदारसंघातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आहे का पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे आहे फोकस?
सर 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 एक गोष्ट तर तुम्हाला सांगतोय, हा प्रश्न तर माझ्यासाठी मी या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस कामाला चालू केलं तेव्हापासून हा प्रश्न आहे. म्हणजे मला तर कधी कधी लक्षात ठेवा की ज्या मातीत जन्मलो मी आणि 4-4.5 वर्षे पायपीट करत करत या मतदारसंघामध्ये मी काम करतोय. आणि मी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये कामाला सुरुवात केली त्याच वेळेस मी सांगितलं होतं की मला पुण्यात राजकारण करायचं नाही, मला पिंपरीत राजकारण करायचं नाही, मला नांदेड जिल्ह्यामध्ये राजकारण करायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे मी स्वतः तर कुठली निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची लढणार नाही, इथंही लढणार नाही, तिथेही लढणार नाही किंवा कुठेही लढणार नाही. जे जे उमेदवार भारतीय जनता पार्टी म्हणून या जिल्ह्यामध्ये असतील त्या उमेदवाराचा सक्रियपणे प्रचार करणं आणि त्यांना निवडून येण्यासाठी मी काम केलंय. मी माझे स्वतःचेच दोर काढलेले आहेत. म्हणजे कधी कधी लक्षात ठेवा, लोक आपल्या आयुष्यामधलं करिअर करण्यासाठी पुणे, मुंबई मेट्रो सिटीमध्ये जातात. मी मेट्रो सिटी सोडून देऊन माझ्या जन्मभूमीच्या विकासासाठी मी माझं उर्वरित आयुष्य देण्याचा निर्णय केला आहे. त्यामुळे आता अनेक जण म्हणत असतील हा जाणार आहे, आता जाणारच नाही, लक्षात ठेवा. या मातीत जन्मलो, या मातीत मरणार आहे, लक्षात ठेवा. आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा एवढं प्रेम देणारा लोहा कंधार मतदारसंघच आहे. आणि ते प्रेम देण्यामध्ये अजून थोडेसे लोक कमी पडले असतील ते भर पुढच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये काढतात. त्यामुळे माझी लढाई याच ठिकाणी राहणार आहे. माझं कुरुक्षेत्र नांदेड जिल्हा आहे, लोहा कंधार आहे, या कुरुक्षेत्रावरची लढाई या पुढच्या काळामध्ये मी लढणार आहे. त्यामुळे कुणी माझ्या म्हणजे या माध्यमातून माझ्या सगळ्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या लोकांना विनंती आहे, या मतदारसंघाला लागलेला काळा डाग पुसेपर्यंत एकनाथ पवार कुठेही जाणार नाही, मी तुम्हाला आज सांगतो.
आपल्याला विधानसभेमध्ये भरभरून मतदान या इथल्या मतदारांनी केलं, परंतु आपण निवडणुकीच्या नंतर किमान सर्कल वाईज मेळावे घेऊन या मतदाराचा आभार मानलं नाही, अशा पद्धतीचा एक सूर विधानसभा मतदारसंघात आहे.
सर, कसं आहे की मी जाहीर कार्यक्रम नाही केले, मी जाहीर मेळावे नाही केले, परंतु मी अनेक गावं, जर तुम्ही जर बघितलं तर अनेक दिवसामधल्या 10-10, 15-15 गावामध्ये मी जातो, तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतो. आणि हे सगळे लोक आजचं जर चित्र बघितलं की तुम्ही निवडून येऊन सुद्धा तुमच्या बरोबर लोकांना हे तुम्हाला बाजार बुणग्यांची फौज घेऊन फिरावं लागतंय, परंतु मी आजही तुम्हाला सांगतो की अनेक गावामध्ये गेल्या त्या गावाच्या गावं माझी वाट बघत राहतात, हे लोकांचं प्रेम आहे. त्यामुळे तुम्हाला आजही सांगतो मी, म्हणजे खऱ्या अर्थानं मतदारसंघामध्ये बॅलेटवरचा पराभव एकनाथ पवारांचा झाला, परंतु जनतेमध्ये एकनाथ पवारांचा पराभव झाला नाही, लक्षात ठेवा. आणि जनता त्याच्याही पेक्षा आजही म्हणते, म्हणजे कधी कधी लक्षात ठेवा की निवडणुका झाल्यानंतर लोक खोटं बोलतात की निवडून आलेल्या उमेदवाराला आम्ही मतदान केलं म्हणणाऱ्यांची संख्या असते, आम्ही मतदान केलं. साहेब, आज सुद्धा अनेक गावामधले चित्र जर बघितलं, आम्ही याला मतदानच नाही केलं ना, निवडून कसा आला, हे जे चित्र ज्यावेळेस लोक विचारतायत ना प्रश्न, त्यामुळे बॅलेटमध्ये ते जिंकले, लोकांमध्ये एकनाथ पवारच जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. आणि ही लढाई ही पुढच्या काळामध्ये मला याच बॅटलवर या ठिकाणी लढायची.
जनतेच्या मनातून आपण आजही आमदार आहात, जनतेने आपल्याला भरभरून असं मतदान केलं, मग या मतदारसंघाच्या विकासासाठी एखादी कुठला मोठा प्रोजेक्ट आणून एक या जनतेला असं एक आपण गिफ्ट देणार का? मग
100% देणार आहे. मी ठरवलंय, लक्षात ठेवा. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की मी पराभूत झालो, 3-4-5 महिन्याचा काळ झाला, अजून एक 2-4 महिने मला एस्टॅब्लिश व्हायला लागेल. मी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा आलो, लक्षात ठेवा, त्या पक्षात एस्टॅब्लिश व्हायला वेळ लागेल मला. आणि मी 3-4 वर्षे या मतदारसंघामधला जो अभ्यास केला आहे की या मतदारसंघामध्ये नेमकं काय काय करू शकतो, कुठले कुठले विकासाचे, मी म्हटलं ना की परवा मी या ठिकाणी रोजगार मेळावा घेतला, इथल्या नांदेड जिल्ह्याच्या पोलीस आयुक्त अधीक्षकांच्या बरोबर मला काम करण्याची संधी, मी 3500 लोकांना आपण नोकऱ्या देऊ शकलो. मला खात्री आहे की या मतदारसंघामधला एकही बेरोजगार राहणार नाही. ज्याची नोकरी करण्याची गरज असेल, त्याला वाटते की मला मला नोकरी करायची, तर हे मला पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये राहून करायचेच, लक्षात ठेवा. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी स्थानिक लेवलला काही प्रोजेक्ट आणून काम करावं लागेल. आज जे एस्टॅब्लिश जे शिकलेली पोरं आहेत, ज्यांना नोकरी नाही त्यांना बाहेर ठिकाणी अजून नोकऱ्या कशा देता येतील, यासाठी या पुढच्या काळामध्ये मला काम करावंच लागणार आहे. आणि ते काम हे सातत्य करण्याचं मी म्हणून म्हटलं की माझा दोर तिकडचा कापलाय, मला या ठिकाणी काम करायचंय, माझ्या मातृभूमीसाठी काम करायचंय, माझ्या तालुक्यासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी काम करायचंय. ही लढाई ही पुढच्या काळामध्ये मी अशाच पद्धतीने लढण्याचा निर्णय करूनच मी या ठिकाणी थांबलो.
आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे अनेक कार्यक्रमामध्ये बोलत असताना या मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण झालं हे पहिल्यांदा माझ्या या राजकीय कारकिर्दीमध्ये हे मला प्रकर्षानं दिसत आहे आणि हे जातीपातीचं राजकारण हे अतिशय घातक असतं. मी माझ्या आयुष्यात कधी जातपात केले नाही अशा पद्धतीचं ते बोलत असतात. मग मतदारसंघामध्ये खरंच जातीवाद झाला का?
सगळ्यात महत्वाची गोष्ट की चिखलीकरच एवढा जातीवाद करणारा माणूस आहे. चिखलीकरांच्या एवढा जातीवादी माणूसच नाही. त्यामुळे आज मी एक लक्षात ठेवा, मला ज्या पद्धतीनं अनेक गावागावामध्ये मला मतं मिळाली, अनेक गावागावामध्ये साहेब, त्या गावामधल्या लोकांना दारामधून त्यांना हुसकून लावण्याचं काम चिखलीकर करताय, म्हणजे हा जातीवाद नाही. मी निवडणूक हारलो, मी कधी जातीवाद म्हटलं नाही, लक्षात ठेवा. परंतु ज्या माणसाच्या प्रत्येक वागण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये जातीवादाशिवाय दुसरं काहीच नाही, अशा माणसाने जातीवाद झाला असं म्हणणं याचा अर्थ आहे की वर्षानुवर्षे ज्या लोकांच्या जीवावर तुम्ही राजकारण केलं ना, त्यांना फसवलं, हे त्याचं कारण आहे. त्यामुळे चिखलीकरांच्या तोंडामधून जातीवादाची भाषा खरं तर शोभतच नाही, त्यांनी बोलायलाच नको आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्हीच म्हणताय की मला या मतदारसंघामध्ये दिलं, तर मी म्हणूनच तुम्हाला म्हटलं ना की तुम्हाला 71,000 मतं मिळाले, 1,60,000 मतं तुमच्या विरोधात आहे. याचा अर्थच असा आहे की 1,60,000 लोक हे कधीही एकत्रित येऊन तुमचं राजकारणी संपवू शकतात, हे चित्र आहे, लक्षात.
मग येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं जातीवाद या राजकारणामध्ये दिसेल का? आणि
आम्ही म्हटलं ना, आम्ही हे बघा, मी तुम्हाला म्हणलं की बेरीज करायला मी कमी पडलो. याच्यामधले एक दोन उमेदवार जर आम्ही थांबवू शकलो असतो सगळे मिळून एकत्रित बसून, कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट की या मतदारसंघामध्ये एका व्यक्तीच्या विरोधातली लढाई होती, ज्याने या मतदारसंघाचं वाटोळं केलं होतं, ज्याने या मतदारसंघाला विकासापासून लांब ठेवलं होतं, जाती जातीत भावाभावामध्ये भांडण लावण्याचं काम या सगळ्या मंडळीने केलं, तेच काम आज करता येत ना. आजही बघितलं ना, एखाद्याच्या बद्दल मुद्दामून गुन्हा दाखल करायला लावणं, एखाद्याबद्दलच त्याचं आकसाने त्याच्यावर कारवाई करायला लावणं, याचा अर्थ काय? आणि मी तुम्हाला आज सांगतो, आजही म्हणजे लोहा शहरामधली या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीच्या पद्धतीने जी लोक बिचारे रोजगार करत होते, इथले व्यापारी प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते, खरेदी खत बंद करायला लावणं, अनेक ठिकाणी आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्याच्या वाळूच्या गाड्या आहेत त्या वाळूच्या गाड्या आपल्या कार्यकर्त्याच्या झाल्या पाहिजे, म्हणजे शासनाची महसुलाची लूट करणं असेल. अनेक ठिकाणी अनेक गावामधल्या लोकांना अरे तुझ्या बूथवर किती मतं मिळालीत बघ, म्हणजे त्या गावाला तुम्ही आमदार, मला कधी कधी म्हणजे माझा प्रश्न तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विचारायचा आहे, तुम्ही 71,000 लोकांचे आमदार आहे काही त्यांनी जाहीर करावं, 1,60,000 लोक काय करायचं त्याचा निर्णय करतील, लक्षात ठेवा. एकदा ठरवावं की तुम्हाला मतदारसंघाचा विकास करायचा आहे की ज्या गावामध्ये तुम्हाला लीड मिळालं त्याच गावाचा विकास करायचा आहे, त्याच गावातल्या लोकांना काम करायचंय का? आणि मी तुम्हाला म्हणून म्हणलं की हा राग लोकांच्या मनामध्ये, म्हणजे निवडून आल्याच्या नंतरच्या 6 महिन्याच्या काळामध्ये सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर तेज नाही, याचा अर्थच असा आहे की तुम्ही पराभूत भावनेनं तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरताय. आणि तुम्हाला आज सांगतो म्हणून मी या मतदारसंघामध्ये पाय रोवून तेवढ्यासाठी उभा आहे तुमची जी दादागिरी आहे, तुमची या मतदारसंघाची लावलेली वाट आहे, लक्षात ठेवा की दादागिरी पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन ही लढाई लढतोय. त्या दृष्टीने आमची एक एक वाटचाल आहे, लक्षात.
यापूर्वी बोलत असताना आपण म्हणलात की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी भाजपामध्ये पुन्हा पक्षप्रवेश सोहळे होतील. मग हे पक्ष प्रवेश सोहळे होत असताना काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे, काही अवैध धंदेवाले अशा पद्धतीचे काही आहेत का?
आता एक एक लक्षात ठेवा, तुम्ही खूप महत्वाचा प्रश्न विचारला. एखाद्याला प्रसिद्धीची किती हवा असावी, म्हणजे 3-3 वेळा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणणं. साहेब, उपमुख्यमंत्री आल्यानंतर 5-10 हजार लोक तर जमा होतातच हो. कालचं जर चित्र बघितलं म्हणजे आज प्रवेश केला, दुसऱ्या दिवशी हकालपट्टी करावं लागली. याचा अर्थ हकालपट्टी तुम्हाला माहित नव्हतं का ते? तुम्हाला मी आज सांगतो, त्यांनी म्हटलं की मला माहित नव्हतं, त्या कार्यकर्त्याला मी बाहेर काढलं. जो कार्यकर्त्यांनी पक्षासाठी घेऊन आलं, साहेब यांनीच कधी एकेकाळी त्यांना महानगरपालिकेचं नांदेडला तिकीट दिलं होतं. त्यामुळे खोटं बोलाय म्हणजे या जिल्ह्यामधला अत्यंत खोटारडा माणूस कोण असेल, या जिल्ह्यामधल्या सर्वात अविश्वसनीय माणूस कोण असेल, तर ते प्रताप चिखलीकर, त्याचं उदाहरण आहे. त्यामुळे नेत्यांना सुद्धा फसवलं. आज तिथल्या त्यांचा जिल्हा अध्यक्ष जीवन घोगरे, तुम्ही महायुती महायुती म्हणताय ना, महायुतीमध्ये मी ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर जीवन घोगरेंच्या ऑफिसला मी सदिच्छा भेट चहा प्यायला गेलो, सोयरा म्हणून गेलो, त्या दिवसापासून जीवन घोगरेच्या मागे हा माणूस लागला, त्याला पदावरून काढायला. आणि काल ज्यावेळी एखाद्या पक्षामध्ये जेव्हा पक्षप्रवेश होतो तिथल्या जिल्हा अध्यक्षाला माहित असला पाहिजे. आणि ह्यांना काय, जिथं गेलं तिथं माझं चाललं पाहिजे, ज्या हुकुमशाही प्रवृत्तीने माझ्या हातामध्ये पक्ष संघटना राहिली पाहिजे. आणि तुम्ही म्हणताय पक्षाचे एवढे प्रवेश होत आहेत, अरे तुमच्या मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये स्वतःच्या मुलीला भाजपमध्ये का ठेवलं होतं? का ठेवलं मला सांगा. राष्ट्रवादी एक नंबरचा करायचा हे प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सांगताय, दादा या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मी एक नंबर करताय, हे तुम्ही म्हणताय ना. भारतीय जनता पार्टीमध्ये तुमची मुलगी ठेवून तुमचा पक्ष कुठे नेत आहे? कधीतरी एखाद्या पक्षाशी, एखाद्या विचाराशी लॉयल्टी कधीतरी आपल्या आयुष्यामधल्या राजकारणामध्ये ठेवावी. मी तुम्हाला म्हणतो ना, मी 35 वर्ष मी भाजपमध्ये होतो, मला त्यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी मला पक्ष बदलावा लागला, हे सत्य आहे ना, मी नाकारत नाही आणि मी ती केलेली चूकही म्हणत नाही, कारण त्यावेळच्या परिस्थितीमध्ये तो निर्णय हा माझा योग्य होता, लक्षात ठेवा. तर माझी लढाई इथल्या एका व्यक्तीच्या विरोधामध्ये आहे. मी त्यावेळेसही माझे सगळे स्टेटमेंट बघितले असतील, मी सगळे माझे भाषण बघा, या व्यक्तीने या मतदारसंघाचं वाटोळ केलेलं आहे म्हणून म्हटलं ना. म्हणजे काल नांदेडचा प्रवेश आज झाला, उद्या हकालपट्टी केली, मग त्यांनाही माझी विनंती आहे की तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष करायचा तर आपल्या मुलीला बिचारीला कशासाठी उभं हे करताय? म्हणजे मला कधी कधी ती माझी बहिणीसारखी आहे, म्हणजे मी ती म्हणजे तिचाही कधीतरी भवितव्याचा विचार केला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमच्या सोयीनं राजकारण तुम्हाला करता येते, तिचं स्वतंत्र विचाराने या ठिकाणी भाजपचं काम करत असेल तर आम्ही हे बघा भारतीय जनता पार्टी असं कुणाला काढत नाही, कारण त्यांनी पक्षविरोधी काही नाही केलं.
त्यामुळे त्यांनी एक विचार केला पाहिजे की आपलं कुटुंब आपण कुण्या दिशेला घेतोय. आपल्या घरामध्ये आपण अनेकाचे प्रवेश करताय, मग त्या घरामध्ये आपण दोन दोन ठिकाणी आपण राजकारण काय करतो, हा विचार हा त्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला म्हटलं की उथळ पाण्याला खळखळाट जास्त आहे. नेत्याला दाखवायचंय की बाबासाहेब म्हणजे इकडे बाबासाहेब पाटलांना या ठिकाणी मंत्री केलं की पुढच्या 2.5 वर्षानंतर मला मंत्रीपद मिळेल का, म्हणजे ही जी याच्यासाठीच काम दाखवायची पद्धत आहे, याच्यासाठी कार्यक्रम घ्यायची पद्धत आहे. पक्ष संघटना वाढीचं या माणसाला काय देणं घेणं नाही. म्हणजे मागची निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा त्यांचा पहिला प्रवेश झाला, आठवा तुम्ही तो काळ, त्यावेळेस नांदेडच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळी ताकद ही भाजपने दिलीच होती, आदरणीय देवेंद्रजींनी ताकद दिली होती. का नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये, नांदेड महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणू शकले नाही? त्यामुळे आपल्या नेत्यांना काय बोलायचं, आपल्या नेत्यांना खुश ठेवायचं, आपलं नेतृत्व किती मोठं आहे म्हणा, स्वतःच म्हणायचं मला मराठवाड्याचा नेता आहे, स्वतःच म्हणायचं नांदेड जिल्ह्याचा नेता आहे. कधी कधी लक्षात ठेवा, अशाच पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही असताना केलं. अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना घरी बसवल्याचं उदाहरण एकनाथ पवार आहे, लक्षात ठेवा. मी एक त्याचं उदाहरण आहे. अनेक ठिकाणच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी न्याय नाही दिला, साधं पद नाही पक्षाचं देऊ शकले. आणि आज तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी. त्यामुळे माझी या निमित्तानं अजित म्हणजे त्या ठिकाणी प्रवेश झाला त्याच्यावर त्याचं ते कॉमेंट दिलंच, परंतु या पुढच्या काळामध्ये अशाच माणसांना आणायचं, मी किती ताकदवान आहे त्याचं, मी किती हे करायचं. तो म्हणतो ना की सगळ्याचा जी सगळा तुम्हाला याचा निर्णय अपेक्षित कधी आहे तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या पुढच्या होणाऱ्या 4 महिन्याच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये तुम्ही किती जिल्हा परिषद आणल्यात, तुम्ही किती नगरपालिका निवडून आणले, याचा रिझल्ट हा येणाऱ्या 4 महिन्याच्या नंतर तुमचं नेतृत्व दिसणार.
आत्ताच आपण महाराष्ट्रातल्या एकंदरीत राजकारणामध्ये नांदेड जिल्ह्याचं स्थान, नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमधील असलेले जे घटक पक्ष आहेत त्यांच्यामधला राजकीय संघर्ष आपण एकनाथदादा पवार यांच्या मुखानं आपण ऐकलात. कारण का येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या स्वबळावर लढायच्या आहेत, अशा पद्धतीचं थेट सांगणं एकनाथदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महायुतीमध्येच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अतिशय टोकाचं राजकारण होण्याचे स्पष्ट संकेत एकनाथदादा पवार यांनी आपल्याला दिलेले आहेत.